श्री गणेशाय नमः. अथ श्री भवानी अष्टकम्. न तातो न माता न बन्धुर्न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. श्री गणेशाला वंदन करून आजपासून सुरू करीत आहे श्री भवानी अष्टकम. हे भवानी, माता, पिता, बंधू, दाता, पुत्र, पुत्री, भृत्य, स्वामी, स्त्री, विद्या किंवा वृत्ती यापैकी कोणीही खरे खरे माझे नाही आहेत. कारण देवी, हे भवानी, एकमात्र तूच माझी गती आहेस. म्हणजेच एकमात्र तूच अशी आहेस की जी माझा उद्धार करू शकते.